आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.
रोह्यात शिवजयंती उत्साहाने साजरी. खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न. शालेय विद्यार्थ्यांच्या मर्दानी खेळांनी लक्ष वेधले. रोह्यात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरात लावलेल्या भगव्या पताका, शिवसृष्टीतील शाहिरी पोवाडे आणि पारंपरिक वेशात सायंकाळी निघालेल्या मिरवणुकीमुळे सर्व वातावरणच शिवमय झाले होते. सायंकाळी शिवसृष्टीतील महाराजांच्या पुतळ्याजवळ फटाक्यांच्या आताशबाजीमध्ये शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. शिवजयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याभोवती विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दिवसभरात राजकीय, सामाजिक तसेच प्रशासकीय अधिकारी व तरुण मंडळांनी छत्रपतींना अभिवादन केले. रोहा नगरपालिकेने आयोजित केलेल्या मिरवणुकीत खासदार सुनील तटकरे, माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, मुख्याधिकारी तथा प्रशासक श्री एडके यांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न झाला. यावेळी मंगलवाडी संकुल, अष्टमी मराठी शाळा, अष्टमी उर्दू शाळा, रोहा उर्दू शाळा तसेच संत गोरोबा नगर शाळेतील विद्यार्थ्यांच्या मर्दानी खेळांनी उपस्थितांचे लक्ष वेधले. रोहा उर्दू शाळेच्या विद्यार्थ्यांनी केलेल्या कवायतींनी सर्वांची मने जिंकली.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.